विधानसभेच्या अध्यक्षपदी सलग दुसऱ्यांदा राहुल नार्वेकरांची निवड झाली. संयुक्त महाराष्ट्र झाल्यावर आजवर कोणी कोणी हे पद भूषवलंय ते या व्हिडिओतून समजून घेऊयात. संयुक्त महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात सगळ्यात जास्त म्हणजे अकरा वेळेस हे पद काँग्रेसकडे राहिलंय, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे दोन वेळा हे पद होतं. शिवसेनेकडे केवळ एक वेळा आणि भाजपाकडे आतापर्यंत दोन वेळा हे पद आलंय आणि ही तिसरी वेळ भाजपाची आहे. काँग्रेसचे सयाजी सिलम यांनी एक मे एकोणीसशे साठ ते बारा मार्च एकोणीसशे बासष्ट पर्यंत हे पद भूषवलं. त्यानंतर काँग्रेसचे बाळासाहेब भारदे यांनी सतरा मार्च एकोणीसशे बासष्ट ते तेरा मार्च एकोणीसशे सदुसष्ट या कालावधीत विधानसभेचं अध्यक्षपद भूषवलं. पंधरा मार्च एकोणीसशे सदुसष्ट ते पंधरा मार्च एकोणीसशे बहात्तर पर्यंत पुन्हा एकदा बाळासाहेब भारदे यांनी हे पद भूषवलं. त्यानंतर बॅरिस्टर शेषराव वानखेडे हेही काँग्रेसचेच यांनी बावीस मार्च एकोणीसशे बहात्तर ते वीस एप्रिल एकोणीसशे सत्याहत्तर पर्यंत हे पद भूषवलं. काँग्रेसचे बाळासाहेब देसाई यांनी चार जुलै एकोणीसशे सत्याहत्तर ते तेरा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत हे पद भूषवलं. त्यानंतर काँग्रेसचेच शिवराज पाटील यांनी सतरा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते सहा डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद या कालावधीत हे या पदावर होते. दरम्यान काँग्रेसचे प्राणलाल होरा एक फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी ते एकोणतीस जून एकोणीसशे ऐंशी या कालावधीत ते या पदावर कार्यरत होते. काँग्रेसचेच शरद शंकर दिघे दोन जुलै एकोणीसशे ऐंशी ते अकरा जानेवारी एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत ते या पदावर होते. काँग्रेसचेच शंकरराव जगताप वीस मार्च एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीस मार्च एकोणीसशे नव्वद या कालावधीत ते या पदावर होते. काँग्रेसचेच मधुकरराव चौधरी एकवीस मार्च एकोणीसशे नव्वद ते बावीस मार्च एकोणीसशे पंच्याण्णव या कालावधीत ते या पदावर होते. त्या आणि त्यानंतर तत्कालीन शिवसेनेकडे हे पद गेलं आणि दत्ताजी नलावडे चोवीस मार्च एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव हे या पदावर होते. अरुण गुजराती बावीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव ते सतरा ऑक्टोबर दोन हजार चार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून या पदावर होते. बाबासाहेब कुपेकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सहा नोव्हेंबर दोन हजार चार ते तीन नोव्हेंबर दोन हजार नऊ, तर दिलीप वळसे पाटील हे पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अकरा नोव्हेंबर दोन हजार नऊ ते आठ नोव्हेंबर दोन हजार चौदा पर्यंत ते या पदावर होते. मग हे पद भाजपाकडे आलं. मग भाजपाचे हरिभाऊ बागडे हे बारा नोव्हेंबर दोन हजार चौदा ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस पर्यंत या पदावर होते. तर पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाकडे हे पद गेलं आणि नाना पटोले हे एक डिसेंबर दोन हजार एकोणीस ते चार फेब्रुवारी दोन हजार एकवीस पर्यंत या पदावर होते. तीन जुलै दोन हजार बावीस ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार बावीस या कालावधीमध्ये हे पद भाजपाकडे आलं आणि राहुल नार्वेकर हे या विधानसभेचे अध्यक्ष झाले. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.